संपूर्ण राज्यामध्ये सध्या नाताळ सणाच्या निमित्तानं सुट्या सुरू आहेत. या दरम्यान सर्व धार्मिक आणि पर्यटन स्थळाच्या ठिकाणी मोठी गर्दी झाल्याचं चित्र आहे. मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरामध्ये या निमित्तानं तयारी केली आहे, त्याचा पाहूया हा वृत्तांत. बारामती पुणे या प्रमुख मार्गावर अष्टविनायकातील हे प्रथम स्थान आहे. सर्वत्र नाताळ सुट्ट्या सुरू असल्यानं पर्यटकांनी इथं मोठी गर्दी केली आहे. दिवसभर दर्शनासाठी रांगा लागल्याचं इथं पाहावयास मिळतं. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती मंदिर व्यवस्थापक राजेंद्र जगताप यांनी दिली आहे.
नमस्कार, मी राजेंद्र जगताप, मयुरेश्वर मंदिर व्यवस्थापक. सध्या नाताळच्या सुट्टीनिमित्त <clears throat> मयुरेश्वराच्या दर्शनासाठी येणारे भाविक, लांबनं दर्शनासाठी येणारे भाविक, गर्दीचे प्रमाण जास्त असल्यामुळे चिंचवड देवस्थान ट्रस्टतर्फे भाविकांच्या सेवेसाठी दर्शन रांगेची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था, पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असे अनेक कार्यक्रम राबवले जातात. ग्रामपंचायतीच्या वतीने पार्किंगची व्यवस्था मोरगाव येथे राबवली जातात. देवस्थानच्या वतीने महाप्रसादाची व्यवस्था दुपारी बारा ते दोन अशी ठेवण्यात आलेली आहे. भाविकांची कुठलीही गैरसोय हो होऊ नये म्हणून चिंचवड देवस्थान सतत काटक सतत प्रयत्नशील राही राहते.
अष्टविनायक यात्रा तसंच पर्यटनाच्या निमित्तानं सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी पर्यटक अनेक मोठ्या प्रमाणावर इथं येत आहेत. गावातील वाहनतळ आणि प्रमुख रस्त्यावर दुतर्फा गाड्यांच्या रांगा लागल्याचं इथं चित्र पाहायला मिळालं. शनिवारसह रविवारी सुमारे एक लाख भाविकांनी श्री गणेशाचं दर्शन घेतलं.
तर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर मंदिर परिसरात आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहत असाल तर सध्या नाताळची सुट्टी सुरू आहे. एकूणच या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटक वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. आजही या ठिकाणी धार्मिक या ठिकाणी दर्शनाच्या निमित्तानं राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं गणेश भक्त या मोरगावच्या मयुरेश्वर दर्शनासाठी आलेले आहेत. अगदी पहाटेपासून दिवसभर ही दर्शनाची रांग कायम आहे. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या भाविकांना विविध सेवा सुविधा पुरवण्याच्या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. एकूणच संपूर्ण व्यवस्था चोख असली तरी ही गर्दी सलग तीन दिवस राहणार असल्याचे या ठिकाणी व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे. NTV NEWSसाठी मी प्रतिनिधी मनोहर तावरे, मोरगाव, बारामती.
प्रतिनिधी Manohar Taware, Baramati, N T V news Marathi.